आज दिनांक 22 फेब्रुवारी रोजी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा पदाधिकारी संवाद मेळावा संपर्क प्रमुख साईनाथ तारेमामा आणि जिल्हाप्रमुख कुंदन पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. संवाद मेळाव्यात उपस्थित पदाधिकारी यांना संबोधित करताना जिल्हाप्रमुख कुंदन पाटील यांनी शिवसेना ही केवळ एक राजकीय संघटना नसून ती एक विचारधारा आणि महाराष्ट्राच्या अस्मितेचा बुलंद नारा आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी जेव्हा शिवसेना स्थापन केली तेव्हा पक्षाकडे सत्ता नव्हती, नगरसेवक नव्हते, पण विचारधारा होती, जोश होता आणि सर्वसामान्य मराठी माणसांसाठी संघर्ष करण्याची जिद्द होती. आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना अधिक जोमाने पुढे जात आहे. या मेळाव्यात जिल्हाप्रमुख कुंदन पाटील यांनी उपतालुका प्रमुख यांना सांगितले की पक्षाच्या भवितव्यासाठी कार्यकर्त्यांची जबाबदारी वाढली आहे. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी ही जबाबदारी ओळखून आपल्या कार्याचा विस्तार करण्यासाठी आपापल्या विभागात फिरून प्रत्येक गावातील शाखाप्रमुख, बूथ प्रमुख यांच्या गाठीभेटी घेतल्या पाहिजेत, त्यांच्यासोबत संवाद वाढविला पाहिजे. त्यानुसार स्वतः जिल्हाप्रमुख कुंदन पाटील हे संपूर्ण तालुक्यात जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणामध्ये फिरून प्रत्येक गावातील शाखाप्रमुखाची भेट घेऊन त्यांची भावना जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. यावेळी नवनिर्वाचित जिल्हाप्रमुख कुंदन पाटील यांचा सत्कार उपजिल्हाप्रमुख शंकर खाडेसाहेब, तालुका प्रमुख कुलदीप धानके, ज्येष्ठ शिवसैनिक जगे सर आणि तालुका महिला तालुका प्रमुख गुलाबताई भेरे यांच्या हस्ते करण्यात आला. सदर मेळाव्यात आसनगाव उपशहर प्रमुख दीपक चंदे, संपर्क प्रमुख विजय देशमुख, गुरुनाथ ठाकरे, मिलिंद देशमुख, अरुण मडके यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तालुका प्रमुख कुलदीप धानके यांनी प्रस्ताविकता केले, तर शंकर खाडेसाहेब व जगेसर यांनी शिवसैनिक व पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात ज्येष्ठ शिवसैनिक चंद्रकांत जाधव, भाई दहेरकर, नागेश काका घुमरे, पत्रकार नरेश जाधव तसेच पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network. उपशहर प्रमुख आहे. सन्माननीय व्यासपीठ, फक्त एवढीच सूचना करू शकतो, जे गेले ते गेले, जे कोण जे गेले ते आपण पाहतो, आपणच बेडकाला हत्ती बनवलं आणि ते हत्ती बनवून तिकडे गेले. जे कोण गेले ते फक्त त्यांच्या कॉन्टॅक्टसाठी, त्यांच्या कामासाठी आणि याच्यासाठी गेलेले आहेत. आज हे आसनगाव विभागाचे शिवसैनिक जे कोण असतील, जे कोण आहेत ते आता ठामपणे आहेत आणि आम्ही तालुका प्रमुखांना ग्वाही देतो, आपण जी आमच्यावर काय जिम्मेदारी द्याल, मी आत्ताच आसनगाव विभागातर्फे आपल्याला ग्वाही देतो, आसनगाव जिल्हा परिषद आणि दोन्ही पंचायत समिती आम्ही एक फरकाने निवडून आणू, जशी गेल्या वेळेस आली तशी आणली आम्ही तशी.
फक्त साहेब, आम्हाला एकच आहे का आमच्या आसनगावावर आम्हाला काहीतरी जिम्मेदारी द्या. आम्हाला सांगा का तुम्ही कामाला लागा, आम्ही तुमच्या पाठी म्हणजे तुमच्या याच्या जोडीला जोडीला आम्ही खांद्याला खांद्या भिडून येण्यासाठी आम्ही सगळेजण तयार आहोत. तुम्ही फक्त आम्हाला सांगा, तुम्ही इकडे चला, तुम्ही कुठल्याही विभागात सांगा, आसनगाव तुमच्या जोडीला जोमाने यायला तयार आहे. आम्ही फक्त एवढंच सांगतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दैवत राजा शिवछत्रपतींना मानाचा मुजरा, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो आणि आजच्या जिल्हा प्रमुखांच्या या शहापूर तालुक्यामध्ये पहिल्याच दौऱ्यानिमित्त त्यांचं मनापासून स्वागत आणि शहापूर तालुक्याच्या वतीने मी त्यांचं अभिनंदन करतो. साहेब, आज आपण जी संवाद बैठक आपल्या सूचनेनुसार आपण आज इथं शहापूर तालुक्यात येत आहात, त्या सूचनेनुसार आपण जी संवाद बैठक बोलवलेली आहे, या संवाद बैठकीमध्ये सर्व प्रमुख पदाधिकारी आपण बोलवलेले आहेत. इतर शिवसैनिक किंवा शाखा प्रमुखांना आपण या पदाधिकारी मेळाव्यास बोलवलेलं नाहीये, कारण प्रथमतः प्रमुख पदाधिकाऱ्यांचा संवाद आपल्याशी होणं गरजेचं आहे आणि ऐन निवडणुकीचा काळ आता जवळ येत आहे. जिल्हा परिषदा असतील, पंचायत समित्या असतील, महानगरपालिकेचं क्षेत्र आपल्याकडे नाहीये, परंतु जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ग्रामीण भागातली महत्वाची निवडणूक मानली जाते आणि त्या अनुषंगाने आपल्या पक्षाची तयारी असावी म्हणून त्याबाबत मी या प्रास्ताविकामध्ये आपणास थोडंफार काही या तालुक्याच्या बाबतीमध्ये मी सूचना करू इच्छितो की या तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेचे 14 गट येतात, 28 पंचायत समिती गण येतात आणि गेले 90 95 97 पासून या तालुक्याच्या पंचायत समितीवर शिवसेनेचा भगवा डौलाने फडकतो आहे आणि तो या पदाधिकारी आणि शिवसैनिकांच्या जीवावर फडकतोय. मी आजही आपणाला साहेब ग्वाही देऊ शकतो की कुठेही शिवसैनिक ढळलेला नाहीये. आज अनेक लोक विरोधी पक्षातले, भाजपा असेल, शिंदे गट असेल, आपल्या अनेक पदाधिकाऱ्यांना आमिष देण्याचा प्रयत्न करतायत. काही काही मंडळी त्या आमिषाला भावतायत. काल परवाच आमच्या एक शाखा प्रमुख आणि सरपंच सारमाळचे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. परंतु साहेब, काही मंडळी आहेत की जी काही कामांच्या लोभापायी, काही आमिषापायी जात आहेत, परंतु अनेक निष्ठावंत शिवसैनिक आजही कुठं ढळलेला नाहीये आणि तो जागेवरच उभा आहे. फक्त तो निवडणुकीची वाट बघतोय. ही निवडणूक लागली की या लोकांना कसा धडा शिकवता येईल याची वाट आज माझा शिवसैनिक पाहत आहे. फक्त आपण जिल्ह्यावरनं आम्हाला फक्त एक मदत करा, थोडीफार तुटपुंजी जरी मदत झाली तरी आमचा शिवसैनिक हा जोमाने लढेल. खंत अशी वाटते साहेब की या शहापूर तालुक्यामध्ये, पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा एकमेव आमदार निवडून येऊ शकला असता, परंतु मी खंत आज आपल्याकडे बोलून दाखवतो, त्या काळात आम्हाला जिल्ह्याने कोणीही साथ दिली नाही, ना मातोश्रीनी आम्हाला साथ दिली. नाही तर खरोखर आज ह्या तालुक्यामध्ये एकमेव शिवसेनेचा आमदार होऊन या तालुक्यातली शिवसेना आजही त्याच तडफेने जिवंत राहिली असती. यांची कोणाची हिंमतही झाली नसती आपल्या शिवसैनिकाला हात घालण्याची.
परंतु आज काही काही मंडळी जे आहेत, काही ठेकेदार मंडळी आहेत ज्यांचा चरितार्थ त्या कामांवर चालतो, काही मंडळींना निवडणुका लढायच्या आहेत, मग त्या काही अशा आमिषांना बळी पडतायत. आपण आजच्या या संवाद बैठकीमध्ये काही सूचना त्या संदर्भात कराव्यात अशी मी आपल्याला अपेक्षा करतो. आणि मी तुम्हाला या संवाद बैठकीमध्ये तुम्हाला एक ग्वाही देतो की आपण जर आम्हाला साथ दिली तर या 14 जिल्हा परिषद गटांपैकी 8 ते 9 जिल्हा परिषद गट आपण या पुढील काळामध्ये जिंकू आणि शहापूरच्या पंचायत समितीवर आपला असलेला भगवा डौलाने फडकत ठेवू अशी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.